छत कोसळून 18 वर्षाच्या मुलीचा मृत्यू आणि शहरातील सारसनगर परिसरातली ही दुर्दैवी घटना आहे. मागच्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे मुंबईला होणाऱ्या भाज्या फळांच्या पुरवठ्याला फटका बसलाय. फळं आणि भाज्या पावसामध्ये भिजल्या आहेत, त्यामुळे महागल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती भाजीपाला खराब झालाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आशिष शेलारांवरती टीका करणारे posters. मुंबईकरांनी सत्तेचं दार उघडून दिलं नव्हतं, तुम्ही लाथाडून आत शिरलात आणि आता पहिल्याच पावसामध्ये मुंबईकरांचा पाय गटारात आणि तुमचं तोंड माईकमध्ये, अशा आशयाचे बॅनर्स. गळा आवळल्यामुळेच वैष्णवी हगवणेंचा मृत्यू फॉरेन्सिक अहवालातनं समोर, तर वैष्णवीच्या शरीरावरती अनेक जखमा आढळून आल्याचंही फॉरेन्सिकमध्ये नमूद. वैष्णवीच्या लग्नाआधीच वडिलांना कळली होती हगवणेंची हैवानियत. वडिलांच्या विरोधानंतरही वैष्णवीचा शशांक सोबत लग्नाचा हट्ट. शशांकने वैष्णवीला आलेल्या स्थळांना फोन करून धमकावलेलं होतं आणि धक्कादायक खुलासे चौकशीत समोर येत आहेत. राजेंद्र आणि सुशील हगवणे फिरत असलेल्या गाडीचा मालक संकेत नरेश चौंधे हगवणेंना मदत करणाऱ्या चौंधे कुटुंबियांवरती छळ केल्याचा आरोप. सुयशच्या पत्नीची चौंधे कुटुंबियांच्या विरोधामध्ये महिला आयोगामध्ये तक्रार. आमदार चित्रा वाघ यांनी घेतली वैष्णवी हगवणेच्या कुटुंबियांची भेट. वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार चित्रा वाघ यांनी कसपटे कुटुंबियांना आश्वासन दिलं. लग्न सोहळ्यामध्ये पुणे जिल्हा शिवसेना अध्यक्षांनी पुतण्या आणि पुतणीवरती पिस्तूल रोखून धमकावलं. या प्रकरणी दिलीप यादवांवरती गुन्हा दाखल. धमकावण्यात आलेले दोघेही आमदार विजय शिवतारेंचे जवळचे नातेवाईक. वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे महिलेची रस्त्यातच प्रसूती. जळगावच्या चोपडा तालुक्यातील बोरमळी गावातली घटना आहे. महिलेला पतीने दुचाकीवरनं रुग्णालयात नेल्याचा धक्कादायक प्रकार. yavatmal जिल्ह्यामध्ये मतिमंद महिलेवरती अत्याचार. या प्रकरणी अवधूतवाडी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात इसमाविरोधामध्ये गुन्हा दाखल. मारुती ते जगदंबा कॉलेज परिसरातली घटना आहे. नाशिकच्या सटाण्यामध्ये आई आणि मुलाचा दरीत पडून मृत्यू झालाय. मांगीतुंगीमध्ये पर्यटनासाठी आलेले असताना पाय घसरला. मुख्यमंत्री फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली आषाढी वारीच्या पूर्वतयारी संबंधी आज बैठक. सर्व मानाच्या 10 पालखी सोहळ्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार. सह्याद्री अतिथीगृहावरती दुपारी 12 वाजता बैठक. सिंहगड किल्ला उद्या पर्यटनासाठी बंद राहणार आहे. पावसाळ्यापूर्वी वनविभाग सिंहगडचा दौरा करणार असून सुरक्षेच्या दृष्टीने पाहणी करणार. नांदेडच्या अर्धापूरमध्ये बनावट जन्म प्रमाणपत्राचं प्रकरण. किरीट सोमय्यांनी दिली अर्धापुराला भेट. बनावट जन्म प्रमाणपत्र बनवणाऱ्या रॅकेटमध्ये एका राजकीय नेत्याचा समावेश असल्याचा सोमय्यांचा आरोप. हिंगोली जिल्ह्यामध्ये 1000 बोगस जन्म प्रमाणपत्र, किरीट सोमय्यांची माहिती. सर्व प्रमाणपत्र रद्द करण्यात येणार असून कालपासून प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती दिली. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस असतानाही लालपरी सुसाट. गेल्या 2 दिवसामध्ये 63 कोटींची कमाई आणि 83 लाख प्रवाशांनी प्रवास केला. कांदिवली पूर्वेतल्या ठाकूर विलेजमध्ये अनधिकृत फेरीवाल्यांचं साम्राज्य. मुख्यमंत्र्यांचा सचिव असल्याचं भासवून देवांग दवेंनी अनधिकृत फेरीवाल्यांकडून प्रत्येकी 5,000 घेतल्याचा आरोप.
yavatmalच्या दिग्रसमध्ये सुरळीत विद्युत पुरवठा होत नसल्यामुळे शिवसेना आक्रमक. संबंधित अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. yavatmalच्या उमरखेडमध्ये नगर परिषदेमार्फत दिव्यांगांना देण्यात येणारा निधी न दिल्यामुळे आंदोलन. दिव्यांग बांधवांनी भर पावसामध्ये लोटांगण घालत आंदोलन केलं. ठाणे रेल्वे स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्म नंबर 5 वरती विद्युत वाहिनी उघड्यावरती पडली. छत नसल्यामुळे प्रवाशांच्या जीवाशी खेळ. पावसामध्ये प्रवाशांची तारेवरची कसरत. कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रो 14 लवकरच धावणार. 38 किलोमीटर लांबीच्या मार्गिकेचं काम लवकरच सुरू होणार. मेट्रोची निविदा निघाल्याची भाजप आमदार किसन कथोरेंची माहिती. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती शिंदेंच्या शिवसेनेकडनं मुंबईसाठी 2 मागण्या. मुंबई सेंट्रलचं नाव बदलून नाना शंकरशेठ स्थानक करा, तर सीएसएमटी स्थानकामध्ये शिवरायांचा पुतळा उभारा अशी मागणी. बोईसर पालघर रस्त्यावरती एकाच ठिकाणी धोकादायक डिव्हायडरला धडकून 2 अपघात, एकाचा मृत्यू, दुसरा गंभीर जखमी. दोन्ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. नाशिकमध्ये लघुशंकेसाठी थांबलेल्या तरुणाला बेदम मारहाण. तरुणाला वाचवण्यासाठी पुढे सरसावलेल्या त्याच्या मैत्रिणीलाही मारहाण. दारुड्यांनी दोघांना अमानुष मारहाण केल्यामुळे परिसरात संताप. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एका महिलेचा वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्यू. मूळ तालुक्यातील चिरोलीमध्ये सरपण गोळा करण्यासाठी गेलेल्या 45 वर्षाच्या महिलेवरती वाघाचा हल्ला. गेल्या 18 दिवसामध्ये 10 जणांचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीमध्ये एकाचा कोरोनाने मृत्यू झाल्यानंतर महापालिका अलर्टवरती 2 कोविड सेंटर्सची उभारणी केली. यंदाचा शनिरत्न पुरस्कार हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज यांना प्रदान. दरवर्षी श्री क्षेत्र शनी शिंगणापूर देवस्थानच्या वतीने शनी जयंतीनिमित्त पुरस्कार देण्यात येतो. दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनामध्ये द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्म पुरस्कारांचं वितरण. maharashtraतील 6 मान्यवरांचा पद्म पुरस्काराने सन्मान. अशोक सराफ यांना राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार. राष्ट्रपती भवनामध्ये आयोजित समारंभामध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते अशोक सराफ पद्मश्री झाले. डॉक्टर चेतन चिटणीस, अश्विनी भिडे देशपांडे, अच्युत पालव, विलास डांगरे यांचा पद्मश्री पुरस्काराने गौरव. तर maharashtraचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार प्रदान. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या 26 लोकांचं स्मारक बांधलं जाणार. मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांची मोठी घोषणा. पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीर सरकारच्या पहलगाम येथे पार पडलेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये निर्णय. परदेशी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अमेरिकेची दारं बंद. विद्यार्थी व्हिसासाठीच्या जगभरातल्या मुलाखती थांबवल्या. राष्ट्रीय सुरक्षेचं कारण देत अमेरिकेने मुलाखती थांबवल्या.
सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वातील खासदारांचं शिष्टमंडळ दक्षिण आफ्रिकेमध्ये दाखल. दहशतवाद विरोधातील संदेश घेऊन सुळेंसह खासदार दक्षिण आफ्रिकेत. जितेश शर्माची दमदार शतकी खेळी. आयपीएलच्या 18व्या हंगामातील शेवटच्या सामन्यामध्ये बंगळुरूचा विजय. लखनौने दिल्लीला 227 धावांचं आव्हान बंगळुरूकडनं 18.4 षटकामध्येच पूर्ण. यानंतर एक महत्त्वाची बातमी आपण सविस्तर बघूयात. मुख्यमंत्री.